हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला तर व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. व्हिडिओ काढायचा तरी कुठल्या ट्रॅफिकवर काढायचा व्हिडिओ, प्रश्न पडतो, म्हणून व्हिडिओ काढतच नाही लवकर आणि टाईम पण भेटत नाही. चला तर म्हणलं आता एक बसल्या बसल्या दुकानावर एक काढूया व्हिडिओ तुमच्यासाठी.
कसं पाव किलो?
25 रुपये पाव.
शेंगदाणे?
शेंगदाणे 35 रुपये पाव. ठीक आहे. चला तर मग टाइम भेटत नाही, संध्याकाळचा टाइम आहे. संध्याकाळचे 9:30 वाजल्या, दुकान बंद करायचा टाइम झालेला आहे आता. झालं का जेवण तुमचं? काय चाललंय मग? तुमच्याकडं पाऊस आहे का? मुंबईला पण नाही आहे पाऊस सध्या, गरम होतं भरपूर. गावाला होत असेल गरम, गावाला पण. चला तर मग टाईम नाही भेटत. देडे साहेबांची तब्येत बरी नाही आहे. त्यांची तब्येत 8-10 दिवस झाला खूप खराब आहे. ते डॉक्टरी चालू आहे, भरपूर डॉक्टरी आहे चालू, पाठीमागं लागले.
शिवता ते शिवता ते कपडे?
हा नाही नाही, फॉल बिडिंग करते.
ड्रेसला टिपा वगैरे मारतात. तुमच्याकडे आहे का?
रीळ.
नाही.
मग त्यांची तब्येत भरपूरच खराब आहे. 8-10 दिवस झालं सारखं दवाखाना चालूच आहे. चला तर मग लवकर बरी होऊ द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, लवकर बरी होऊ द्या तब्येत.
तळलेली आई,
30 रुपये पाव. हा
मटकी मटकी पाहिजे
तळलेली मिरची पाहिजे.
घे मग, सरोज करून घे जा.
का? पाव पण पाहिजे त्यांना.
बाबाला दोन नको.
हा.
डाळ कशी दिली काकी पाव?
तूर डाळ 45 रुपये पाव.
मी नाही बोलतो त्यांना. हा.
नाही.
संपले म्हणा पाव.
हा, नाही बोलतो त्यांना. हा.
काय घेतलं? मूग डाळ, मटकी डाळ ना?
मटकी. हा.
किती मटकी?
35 रुपये. 3, 4, 5.
त्यांना नाही बोलतो.
वेदांत पण आलाय आहे. हे बघा वेदांत, वेदांतचे नाटके चालू झाले.
नाही.
हा?
ना.
नाही, वेदांतची धावपळ सुरू आहे. घरी दुकान, घरी दुकान चालूच आहे.
मी नाही बोलतो बाबा.
मग काय चाललंय तुमचं? बरे आहेत का? बरेच राहा. चला म्हणलं बसल्या बसल्या एक व्हिडिओ काढूया. मध्ये मध्ये गिराईक पण येते, गिराईक करत करत. चला एक अजून देडे साहेबांचे, हां, देडे साहेबांची तब्येत भरपूर खराब आहे. त्यांना आशीर्वाद द्या, लवकर बरे हो, लवकर हे हो. त्यांनी सारखं असं खेळत बोलत राहतात, पण ते तब्येत बरी नाही, सारखे झोपून झोपून राहतात. त्याच्यामुळं बरं होण्यासाठी
मिक्स कर दी ना.
मिक्स मिक्स
हाँ.
उधर है देखो, मूंग दाल के पास. हाँ.
मम्मा, सोयाबीन ले लो.
एक ही दिन का क्या बनेगा?
सोयाबीन बनाते मिक्स नहीं, सोयाबीन मिक्स बहुत बार खाए.
आणि लवकर हे सर्वांनी आशीर्वाद द्या यूट्यूब फॅमिलीने, मग सर्वांनी लवकर बरं होण्यासाठी
ले ले तो कल बना
नहीं.
देडे साहेबांना आशीर्वाद द्या, लवकर बरे हो.
हाँ, तो वो बनेगा मिक्स रखेंगे सोयाबीन में.
आणि तुमच्याबरोबर बोलायला चालाय व्हिडिओमध्ये येतात, बरे नाही म्हणून झोपूनच आहेत.
आने को जाने का ही.
त्यांची तब्येत बरी नाही.
आंटी, सोयाबीन कितने का है?
हां, 10 रुपये.
बड़ा वाला सोयाबीन. 10.
हाँ, दे.
दो.
ले ला, एक ले ला.
और ये छोटा वाला?
वो भी 10 वाला. ये एक चाहिए क्या दो?
हाँ, एक मिक्स.
पाच, सहा. सुट्टा आहे थोडा. चला तर मग आशीर्वाद द्या, बरं हो लवकर. चला मग बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.